विंग येथे सुरू असलेल्या दहा एकर परिसरातील सोलर प्रोजेक्टचे काम गावकऱ्यांनी बंद पाडलंय. maharashtra राज्य महावितरण कंपनीच्या सुरू असलेल्या सोलर प्रोजेक्टला विंग ग्रामस्थांनी कडाडून विरोध दर्शवलाय. विंग ग्रामपंचायतीच्या वतीने कोर्टामध्ये निकाल प्रलंबित असताना maharashtra राज्य शासनाने हे काम करण्याचा आदेश कसा दिला असा प्रश्न विंग गावकऱ्यांच्या वतीने विचारला जातोय. कोणत्याही परिस्थितीत येथे हा सोलर प्रोजेक्ट होऊ देणार नाही असाही पवित्रा ग्रामपंचायत व गावकऱ्यांनी घेतलाय. यावेळी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही विंग ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलाय.
होऊन देणार नाही, होऊन देणार नाही,
सोलर प्रोजेक्ट होऊन देणार नाही,
होऊन देणार नाही, होऊन देणार नाही.
सोलर प्रोजेक्ट होऊन देणार नाही.
गावाच्या विकासासाठी सोलर प्रोजेक्ट थांबलाच पाहिजे.
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
मी सरपंच अ, विंगगावची सरपंच शुभांगी उमाकांत खबाले. आज या सौर प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. तर आत्ता मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी जे तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीनं जर हे काम थांबलं नाही तर यापेक्षाही आम्ही वेगळं आंदोलन करू आणि हे काम थांबवू. आणि हे सर्व या जागेचे जे थांबवण्याचा प्रयत्न चालू आहे तो आमच्या गावातील विकासासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. या सर्व गोष्टींची अ, कल्पना आम्ही आमच्या अ, सर्व अ, संबंधित खात्यांना दिलेले आहे. वारंवार यांना तोंडी सांगून सुद्धा यांनी हे थांबवलेलं नाही, त्यांचं कामकाज चालूच आहे. त्या संदर्भात आम्ही कोर्टात सुद्धा गेलेलो आहे आणि त्यांचंच नोटीस काल आम्ही सर्व खात्यांना दिलेलं आहे. तरी आजपासून या जागेवरती कोणतंही कामकाज चालू ठेवू नये, अन्यथा तसे झाल्यास यापेक्षा उग्र आंदोलन करू आणि हे काम थांबवू असं मी सर्व गावासमोर जाहीर करते.
या ठिकाणी विंग ग्रामपंचायतच्या मालकीच्या गायरान क्षेत्रामधील अकराशे चौऱ्याहत्तर या ठिकाणी मेगा इंजिनियर्स कंपनीच्या वतीने जे सोलर प्रोजेक्ट उभा चा उभा करण्याचं काम चालू आहे, यासाठी पूर्णपणे विरोध दर्शवण्यासाठी आम्ही इथं विंग ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व माझे सहकारी तसेच सर्व गावातील नागरिक उपस्थित राहिले आहेत. वास्तविक पाहता या जागेची मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे विंग गावासाठी ज्या काय आवश्यक अशा वि विकासात्मक गोष्टी आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर विंग गावामधील एकशे छप्पन्न लोकांना घरकुल मंजूर आहे, परंतु त्यांना ते घरकुल बांध बांधण्यासाठी त्यांच्याकडे जागा उपलब्ध नाही. व माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की प पंतप्रधान मोदीजींच्या जी ग्र ग्रामीण आवास योजना आहे त्या आवास योजनेमध्ये मंजूर असणारी घरकुलं ही बांधण्यासाठी जर त्या लाभधारकाकडे जागा उपलब्ध नसेल तर ती जागा ग ग्रामपंचायतीने उपलब्ध करून द्यायची आहे. तशा प्रकारच्या मागणीचं पत्र आम्ही अगोदरच माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे. त्यासोबतच विंग गाव हे आज कमीत कमी नऊ हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि त्या गावाला ग्रामीण रुग्णालय नाही आहे, त्या ग्रामीण रुग्णालयासाठी सुद्धा आम्हाला जागा उपलब्ध नाही. त्यासोबतच शासनाच्या वतीनं जो घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे तोही उभा करायचा आहे, त्याच्यासाठी जागा नाही. अशा अनेक गोष्टींचा विचार करता आम्ही जवळजवळ दहा ते बारा एकर जागेची मागणी केली होती, परंतु ही जागा ग्रामपंचायतीला न विश्वासात घेता ही जागा काहीतरी संगनमताने ही जागा maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनीला देण्यात आली व त्या जागेवरती आज मेगा इंजिनियर ही कंपनी सोलर प्रोजेक्ट उभा करत आहे. या प्रोजेक्टला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आम्ही याबद्दलचं प पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. एवढ्यावरच आम्ही थांबलेलो नाही, तर आम्ही याबद्दल कोर्टामध्ये सुद्धा आमचा अपील दाखल केलेला आहे व त्याच्यावरचा निर्णय सुद्धा अजून येणं प्रलंबित आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट जर आम्ही कोर्टापुढे घेऊन गेलो असेल आणि त्याच्यावरती निर्णय येणं प्रलंबित असताना त्याचं रितसर नोटीस आमच्या वकिलांनी संबंधित खात्यांना दिलेलं आहे, तरीसुद्धा जाणीवपूर्वक गेली दोन दिवस झाले या ठिकाणी हे काम चालू ठेवलेलं आहे. ह्या कामाला आमचा विरोध आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच यांना सांगू इच्छितो की गावाचा विचार करून आम्ही सर्वजण आज इथं उपस्थित आहे आणि आम्ही आजही यांना विनंतीपूर्वक सांगतोय, उद्या जाऊन जर ह्या गोष्टीमुळं गावामध्ये गावच्या सु सुजाण नागरिकांमध्ये जर असंतोष निर्माण झाला तर त्याला आम्ही ग्रामपंचायत म्हणून जबाबदार राहणार नाही. जे काय होईल ते ते नुकसान ह्यांना सोसावं लागेल. म्हणून मी अजून एकदा मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय की हा या प्रोजेक्टचं काम पुढील शासन आदेश अथवा कोर्टाचा आदेश येईपर्यंत पूर्णपणे थांबवावं.